यानंतर एक धक्कादायक बातमी, होळीच्या दिवशी शेतकऱ्याने आत्महत्या केली. या आत्महत्येपूर्वी चिठ्ठीत त्याने सरकारला दोष दिलाय. अधिवेशनात सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल असं Congress नेता Nana Patole यांनी सरकारला इशारा दिलाय.
आज होळीच्या दिवशी आत्महत्या करत असताना त्यांनी जी सुसाईड नोट लिहिली ती सरकारवर त्यांनी दोषारोपण केलेलं आहे. आता अधिवेशन चालत असल्या काळामध्ये ही घटना घडलेली आहे. सोमवारी हा मुद्दा आम्ही स्थगनच्या माध्यमातून आणू आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतचा आवाज आम्ही त्या ठिकाणी उचलू.
तर अधिवेशनामध्ये सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल असं Nana Patole यांनी म्हटलेलं आहे. सरकारला त्यांनी इशारा दिलेला आहे. एका शेतकऱ्याने होळीच्या दिवशीच आत्महत्या केली आणि त्याने लिहिलेल्या पत्रामध्ये, आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रामध्ये त्याने सरकारला दोष दिला असल्याचं Nana Patole म्हणाले.